प्रफुल्ल पटेल यांनी अंधारात ठेवून गळा कापला, पाठीत खंजीर खुपसला हे त्यांच्यासारख्या नेत्याला शोभनीय नाही. प्रहार उमेदवार सुगत चंद्रिकापुरे यांचा प्रफुल्ल पटेलांवर निशाणा. राष्ट्रवादी अजित पवार गटानं मोरगाव अर्जुनी विधानसभेचे आमदार मनोहर चंद्रिकापुरे यांची तिकीट कापलं. वेळेवर सिटिंग आमदारांची तिकीट कापल्यानं त्यांचे पुत्र सुगत चंद्रिकापुरे हे बच्चू कडू यांच्या तिसऱ्या आघाडीकडनं निवडणुकीच्या रिंगणात उतरलेत. आमदार मनोहर चंद्रिकापुरे यांचे पुत्र सुगत चंद्रिकापुरे यांनी प्रफुल्ल पटेल यांच्यावर चांगलाच निशाणा साधला असून प्रफुल्ल पटेल यांनी आमचे तिकीट कापणार आहोत असं आधी सांगितलं असतं तर आम्ही शांतही बसलो असतो, मात्र प्रफुल्ल पटेल यांनी अंधारात ठेवून गळा कापला आणि पाठीत खंजीर खुपसला. त्यांच्यासारख्या मोठ्या नेत्याला हे अशोभनीय आहे. आमदार मनोहर चंद्रिकापुरे यांनी या पक्षाला या ठिकाणी मोठं केलं, छोट्याशा रोपट्याचं वटवृक्ष केलं, मात्र त्यांच्यासारखा निष्ठावान कार्यकर्त्याची तिकीट कापण्यात आले. एका निष्ठावान कार्यकर्त्यासोबत विश्वासघात करणं प्रफुल्ल पटेल यांच्यासारख्या नेतृत्वाला शोभत नाही, अशी जळजळीत टीका आमदार पुत्र सुगत चंद्रिकापुरे यांनी केलं आहे.
आपल्याला उमेदवारी मिळाली नाही, त्यानंतर आपला मुलगा जे आहे सुगत चंद्रिकापुरे मैदानात उतरलेले आहेत. आपण प्रचाराला जोमाने सुरुवात केलेली आहे. गावागावामध्ये सभा किंवा रॅली होत आहे. जनतेचे प्रतिसाद काय आहे आणि मतदारांचं म्हणणं काय आहे?
जनतेला ही गोष्ट कळलेली आहे की वरिष्ठ नेते सुद्धा कसा विश्वासघात करू शकतात. विद्यमान आमदारची तिकीट काढणं हे जरी त्यांच्या हातात असलं पण जनता त्यांच्या हातात नाहीये. जिथं जिथं उमेदवार म्हणून डॉक्टर सुगत चंद्रिकापुरे फिरतात त्या ठिकाणी जनतेचा प्रचंड त्यांना प्रतिसाद मिळतो, त्यांचा आशीर्वाद त्यांच्यासोबत आहे आणि त्यामुळे येणाऱ्या 20 तारखेच्या निवडणुकीमध्ये जनताच त्यांना दाखवून देईल, हातामध्ये बॅट घेईल, बॅटनं प्रहार करेल आणि घडीला चकनाचूर करून पंजाला जखमी करून बॅट हातात घेऊन षटकार मारून विधानसभेत डॉक्टर सुगत चंद्रिकापुरे जाणार आहे, याचा मला पूर्ण विश्वास आहे.
बच्चू कडूंच्या सभा झाल्या आहेत, तुम्ही देखील पायाला भिंगरी बांधून गावात मतदारसंघातील एकूण एक गाव पिंजून काढतायत. कसा प्रतिसाद आता तुमच्या जनतेकडून मिळत आहे तुम्हाला?
एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद भेटतोय की काही काही गावात तर साक्षात लोकांनी दिवाळीच साजरी केली. मला असं वाटलं की निवडणूक मी जिंकलो की काय, ज्या प्रकारचे स्वागत आणि जल्लोष करत होते, जागोजागी फुलांच्या माळा आणि आरतीच्या थाळ्या पाहून असं वाटत होतं. आणि हे जे युवा वर्ग आहे हे जागोजागी फटाके फोडत होते आणि त्यांचा जल्लोष हा फार अविस्मरणीय आहे माझ्यासाठी, की मलाच कळलं नाही की आपण कधी या लोकांच्या मनात गेलो आणि कशा प्रकारे या निवडणुकीमध्ये एक उमेदवार म्हणून एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद आपल्याला भेटायला लागला.
पण आता दोन मोठ्या राष्ट्रीय पक्षांचं आव्हान तुमच्यासमोर असणार आहे, कसं पेलणार आहे ते मोठं आव्हान तुम्ही?
बघा, हे आव्हान आम्हाला पेलायचं नाही, हे आव्हान जनता पेलणार आहे.
आणि माझ्यानुसार जनता उघड्या डोळ्यांनी MAHARASHTRA त काय गढूळ राजकारण चालू आहे ते बघतायत. आणि त्या राजकारणानुसार जर तुम्ही पाहिलं तर इथे दोन उमेदवार पार्सल आलेले आहेत. एक आतमधलं पार्सल आहे जे भारतीय जनता पार्टीत कालपर्यंत होते आणि आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उमेदवार बनले, आणि एक बाहेरचं पार्सल आहे जे आपल्या क्षेत्रापासून कमीत कमी 150-200 किलोमीटर दूरवरनं आलेलं आहे.
प्रतिनिधी राधाकिसन चुटे, NTV news Marathi, Gondia.